आपण आज आलो आहोत दिंडोरी मतदारसंघातील राजापूर या गावी. जाणून घेणार आहोत आपण मतदार राजाच्या कोणाच्या बाजूने कौल आहे, भारतीताई पवार की भगरे सर? बघूया जनतेचा कौल. प्रत्यक्ष आपण आलो आहोत राजापूर या गावी.
मटरचे बाजार काय झाले? भाजप सरकार आहे ना, शेतकऱ्याला खड्ड्यामध्ये टाकायचं काम करू राहिले. आता आहे ना, इकडं तुतारी तुतारी चांगल्यापैकी वाट वाजल आणि एक हजार मतदान लीड राहील इकडं तुतारीला. तुमच्या माहिती काय सांगितलं, एक हजार मतदान लीड राहील तुतारीला.
सगळ्यात महत्वाचं पॉईंट आहे, चोर सरकार आहे. डायरेक्ट सांगा तुम्ही, लाजेच काय काम त्याला? चोर सरकार आहे. यांनी कधी गरीब जनतेचा विचारच केला नाही. सगळ्यात चोर सरकार आहे. बोला शंकरराव तुम्ही.
बीजेपी सरकारने या ठिकाणी खताचे बाजार असे वाढवलेले आहे. खरीपाच्या ऐन तोंडावरती या ठिकाणी अं, दहा सव्वीस सव्वीस चौदाशे सत्तर रुपयाचे जुने दर होते आणि आता या ठिकाणी सतराशे रुपये केले.
चौदाशे सत्तर
चोवीस चोवीसचे पंधराशे पन्नास होते, या ठिकाणी सतराशे रुपये केले. बाराशे पन्नास होते अं, वीस वीस झिरोचे, त्या ठिकाणी चौदाशे पन्नास केलेले. सुपर फॉस्फेट पाचशे रुपयाचे सहाशे रुपये केले. असे या ठिकाणी जीएसटीच्या माध्यमातून त्याच्यावरती सरकारला पैसे भेटणारच आहे.
शेतकऱ्याला मारायला.
परिवर्तन करावं
तुतारी तुतारी
सचिन.
सैन्य भरती घ्या, सैन्य भरती. आज मिलिटरीची भरती होती, तुम्हाला सांगतो, चार सतरा वर्षाची सर्व्हिस आज त्यांनी डायरेक्ट चारच वर्षात आणून ठेवली. काय करायचं? चार वर्षानंतर त्या पोरांनी बाउंड्रीवर जायचं, ते मेले गेले म्हणजे त्याच्यानंतर रिटर्न चार वर्ष घरी पाठवून द्यायचे. काय करते
ते रिटायर झाले होते, ते लग्न होणार नाही.
काय करते?
संपून जाते ना त्यांच्या.
वाईट बोलायला.
का म्हणजे ते तुम्हाला माहिती आहे का? हे कांद्याचा प्रश्न मांडी द्या. कांद्याचा प्रश्न समजा आता मोदी मोदीला मोठा पाहणं गरजेचं आहे, छोटा पाहणं गरजेचं आहे, काय गरीब छोटा पाहणं गरजेचं आहे.
कांद्याला तर भाव नाही.
भाव नाही, पण आता घरोघर कांदा झाला, त्यांनी काय करणार? कांदाच घरोघर झाला, प्रत्येकाच्या घरात कांदा आहे. आजही मा कांदे वाळ वाळ पोळ पडेल, बरोबर आहे, पण काय गरीबाला कांदे खाऊ घातले पाहिजे.
नोकरी करता येईल पाहिजे, लागेल नोकरी.
तुम्हाला बोलत नाही, बाजूला होणार का?
कोणत्याही खताचे बाजार वाढलेले नाही. सदर त्या कृषी विभागाने
जाहीर केलेलं आहे.
राहिला दुसरा प्रश्न, एखादी योजना चांगल्याही योजना त्यात आहे आणि त्या योजनेचा शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे. आम्ही आम्ही कोणी शहरी भागातले नाही आणि म्हणजे धर्म, राष्ट्र आणि वाचवायचं असेल, देश वाचवायचा असेल तर मोदी पर्याय राहिले नाही आणि मोदीच पाहिजे. ज्या पाचशे वर्ष
मग काय गरीब मारून टाकू ना तो.
पंचवीस पिढ्या गेल्या, पंचवीस पिढ्या बरबाद झाल्या. राम मंदिर ते आज पूर्ण झालं.
अहो बरं का, भ्रष्टाचारी जे आहे ना बरं का.
हो, मोदी नाही लागत बरं का आम्हाला. कोणाला मतदान करणार?
आम्ही शेतकरी म्हणून भगरे सरांना मतदान करणार आहे.
का पण?
ताईची भूमिका यापूर्वी अठ्ठ्याण्णव टक्के मतं हे तिन्ही वेळेस हरिश्चंद्र चव्हाण साहेब दोन वेळेस असतील, भारतीताई असतील, या भागातून अठ्ठ्याण्णव टक्के वोटिंग झालेलं आहे. आता तेच परिवर्तनाच्या रूपात भगरे सरांना अठ्ठ्याण्णव टक्के वोटिंग होईल. त्याला कारण ताईची भूमिका पहा तुम्ही. मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय असेल, ताईचं स्टेटमेंट नाही. एनटी मध्ये अनेक सरकारी कर्मचाऱ्यांना तिथं प्रमोशन मिळत नाहीये, कायदेशीर अडचणी निर्माण झालेल्या आहे, ताईचं स्टेटमेंट नाही. धनगर समाजाच्या आदिवासीच्या आरक्षणाला ताईचा विरोध. ताईने आमच्या भागात विकासाचं कोणतं काम केलं हे सांगावं पहिलं. विकासासाठी ताईने कोणता निधी दिला, तो निधी दिला असेल तर तो कुठं खर्च झाला हे पहिलं ताईने सांगावं.
काय विकास?
या ठिकाणी देश, धर्म आणि राष्ट्रासाठी भारतीताईच गरजेचे आहे, मोदी गरजेचे आहे आणि तेच निवडून येणार आहे. राहिला विषय पंकजाताईबद्दल जे संशय निर्माण केला जातो, तर हे शंभर टक्के पंकजाताईला आणि मुंडे साहेबाला मानणारं गाव आहे आणि पंकजाताईच्या माध्यमातून या ठिकाणी भारतीताईला सत्तर ते ऐंशी पंच्याऐंशी टक्क्याच्या आसपास मतदान हे होणार म्हणजे होणार. आणि राहिला विषय राहिला विषय हा विकास कामांचा, तर भारतीताईंच्या माध्यमातून शाळेमध्ये विकास झालाय, भारतीताईंच्या माध्यमातून शिवरस्ते झाले, भारतीताईच्या माध्यमातून दवाखान्यासाठी कर्मचाऱ्यांची सुद्धा या ठिकाणी नियुक्ती करण्यात येत आहे.
ए, अरे बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या रे, बोलू द्या. कर्मचारीच कमी आहे तिथं, कर्मचारीच नाही, कर्मचारी कमी आहे
सर्वांची सर्व भारतीताईंच्या माध्यमातून कामं होणार आहे.
एक मिनिट, कर्मचारी दत्तू भाऊंनी सांगितलं की भारतीताईच्या माध्यमातून आरोग्य केंद्र उभं राहिलं किंवा
हॉस्पिटलमध्ये, कर्मचारी वाढले वाढवले पाहिजे. हा
नाही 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 भुजबळ साहेब
विकास. जिल्हा परिषदेच्या शिक्षण आरोग्य सभापती सुरेखाताई दराडे होते, त्यावेळेस त्यांनी तो निधी उपलब्ध करून दिला. आरोग्य समितीच्या सभापती असल्यामुळे आज पीएससी डॉक्टरच्या क्वार्टर ते उभे. भारतीताईंनी एक रुपयाचा निधी दिलेला नाही, दिलेला असेल तर नावानिशी सांगा.
आणि भारतीताईंनी निधी दिलेला असून सुद्धा या ठिकाणी काही लोक काही लोकांच्या मोठेपणासाठी या ठिकाणी फक्त हे करतायत. पण मी तुम्हाला खात्रीने सांगतो, या ठिकाणी मुंडे साहेबांच्या मुळे भारतीताईंनाच मतदान होणार.
हो घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाच्या ज्या समस्या आहेत, प्रत्येक वर्षापासून ज्या समस्या आहेत त्याच जागेवर.
हो ना, मग निर्यात शुल्क वाढवलं ना, म्हणून तर कांद्याला भाव नाही.
पहिली समस्या सगळ्यात महत्वाची पिण्याच्या पाण्याची. येवल्या तालुक्याला सतत आश्वासनं दिलेले, एकही आश्वासन पूर्ण झालं नाही. मग सरकार कोणाचं झालं त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही, परंतु आमच्याकडं सगळ्यात महत्वाचा जो येवला उत्तर पूर्व भाग आहे, आजही रान वस्त्यावर एक लाखाची गाय आमची वीस हजारला विकते, त्याचं मूळ कारण पाणी. पाणी नसल्यामुळे आज आमचा सगळा व्यवसाय तोट्यात आला. शेती व्यवसाय कांदा असेल, वांगे असेल, बटाटे असेल, टमाटे असेल, एवढंच नाही कोंबडी, झोंबडी, बकरी, शेळी, मेंढी सगळे तोट्यात. प्यायला पाणी नसल्यामुळे जे मा जास्त किमतीचं ज्या वस्तू आहे ती कमी किमतीमध्ये चालू. सगळ्यात महत्वाचा प्रश्न आमचा पाण्याचा आहे. आणि आजपर्यंत फक्त आश्वासन दिले, मग तो मेळाचा बांधारा असेल, कोणतं तळ्याचा बांधारा असेल, काय
तुतारीच तुतारी.
मांजरपाडा प्रकल्प असेल.
शेतकरी संघटना कोणाला पाठिंबा देणार?
शेतकरी संघटना पाठिंबा, जो शेतकरी हित की बात करेगा वही देश पे राज करेगा.
बरोबर आहे.
फक्त शरद पवार.
काय म्हणा?
ज्याला फोडून खायला कांदा नाही तो कांद्याच्या भावाची बात करतो. ज्यांचे का कांदे त्यांना विचारा ना पाय- काय काय पाहिजे कांद्याला भाव. आता आहे, पहिले कांदे कमी होते, आता कांद्याचं प्रमाण वाढलं, त्यामुळे कांद्याचा भाव कमी झालेला आहे.
तीस रुपये दहा रुपये.
पहिले शरद पवारच्या काळात तुम्ही तीस रुपयांनी कांदे विकले, तीनशे रुपयांनी विकले, आता दोन हजार विकताय.
आपण म्हणतो सतराशे.
तुम्ही काँग्रेस
सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, पंकजाताईबद्दल सगळ्यांचं प्रेम आहे, सगळे बोलले असतील, पण मला आता सगळ्यांना हा प्रश्न आहे, तुमचं पंकजाताईबद्दल प्रेम आहे, ताईला किती अडचणीत आणण्याचा प्रयत्न झाला हे तुम्हाला माहिती आहे का नाही? दुसरा मुद्दा, ताईला अडचणीत आणण्याचं काम कोणी केलं हा मुद्दा लक्षात घ्या. दुसरा मुद्दा, पंकजा ताई आणि मुंडे साहेब हे भारतीताईला कधी आठवले? आठ दिवसापूर्वी. पाच वर्ष भारतीताईला पंकजाताई आठवल्या नाही. तुमचं प्रेम पंकजाताईवर असेल, परंतु मतदान हे आदरणीय पवार साहेब आणि उद्धव साहेबांच्या तुतारीलाच लोक शेतकरी म्हणून करतील.
काय म्हणा?
आमचं मत बीजेपीवर समजा लोक नाराज. आम्ही कांदे विकायला गेलो जातो, काही पत्त्याचं पुढं सुद्धा येत नाही, असे काही काही आम्हाला पैसे, अशी परिस्थिती काही काही आणि मार्केट कमिटी समजा बरं कसं कोणाचंच वर्ष नाही मार्केट कमिटी दबाव नाही, फक्त एक विंचूर मार्केट कमिटी, याची विंचूरची मार्केट कमिटी एकच नंबर, त्यांचा दबाव, बाकीच्या मार्केट कमिटीवर कोणाचा दबाव नाही. समजा व्यापारी जर
याचं कारण फक्त तुम्ही चव्हाण साहेबांना
इकडे का हो.
काही नाही, मी काय
इथं कोणाला
अरे हे वयस्कर माणसं
खाली कोणाला जरी दिलं तरी आम्ही खालच्याला पाडू.
बोला, बोला, बोला.
यायचं राजकारण घुसला हा बीजेपीचा, तो आमच्याचा, हा फलाण्याचा. गाव पातळीवर बोला तुम्ही, गावची काय परिस्थिती आहे, काय नाही. हो, प्यायला पाणी नाही, दुष्काळ आहे, मामूर दुष्काळ पडेल आहे, विकत पाणी घ्यावं लागत लोकायला. हो, आणि ह्या आम्ही आता चालू मतदारसंघामध्ये आम्ही भगरे सरांनाच विजय करणार. नाराज आहे सगळं गाव.
काय म्हणाल बाबा, कोणाला मतदान करणार? कोणाला मतदान करणार?
साहेब, या हिऱ्याचे भाव काय झाले, हा भ्रष्टाचार काय चालला, या नोटा काय गरीबाच्या जाळून टाकावं लागल्या.
हा, बरोबर आहे.
खोटं नाही ना?
बरोबर आहे, बरोबर आहे. एकच नंबर आहे.
दोन पत्रकार नात्याने काय म्हणाल?
काही नाही, शासनाने कर्जमाफी न केल्यामुळे शेतकरी सर्वत्र नाराज आहे. कांदा प्रश्नामुळे शेतकरी सर्व नाराज आहे. भगरे सरच चालेल या भागात. आमचा राजापूर भगरे सरच मतदान करणार, याच्यात बदल नाही.
काय म्हणाल?
अहो, सोयाबीन चार हजार रुपये क्विंटल विकत आहे ना.
बोल ना.
सरपंच सारखंच राहत.
सचिन सचिन
कोणाला मतदान करणार? पंकजा मुंडे सांगू त्यांनाच मतदान करू आम्ही.
लास्ट लास्ट
भगरे सर, भगरे सर, तू तरी वाचणार इड तरी शिवाय पर्यायच नाही इड.
हो, तू तरीच आहे, तू तरी.
हा, तू तरी.
Okay last.
ते बी तीन तीन लाखाच्या लीडने निवडून येणार.
बगरे सर, बगरे बगरे सर.
तीन तीन लाखाच्या
तीन लाखाच्या लीडने निवडून येणार.
मोदी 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 भुजबळ साहेब सांगतील तेच खासदार होतीन. गावात गट्टट असतो. भुजबळ साहेब सांगतील ते खासदार हे फायनल आहे, शंका नाही. आणि गावात गट्टट असल्यामुळं कोण काय कोण काय, पण भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
बापू बोल रे, ये ना पुढे.
भुजबळ साहेब सांगतील ते खासदार आहे. जय महाराष्ट्र.
भुजबळ साहेबाचं काय गाव?